हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मी छान, तुम्ही पण छान राहा म्हणून देवाचरणी प्रार्थना करते. तर आज आहे सोमवार. तर मी मिशीन घेतले आहे, म्हणजे तुम्ही थंबनेलमध्ये बघितलाच असाल. तर मी स्टिचिंगचं मिशीन घेतले आहे. ते डिलिव्हरी गुरुवारी तो गुरुवारी ना बुधवारी आला होता. तर मी सोमवारी पूजा करायची म्हणून, सोमवारी मग पूजा करायची म्हणून, सोमवार चांगलं राहतं म्हणून सोमवारी पूजा करावं म्हणून व्हिडिओ काढले होते. तर तुम्ही बघतच आहात मी पूजा करत आहे. तुम्ही केवढ्याला पडली मिशीन काय नाही तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा, मी सांगते सगळं. आणि मी कपडे शिवते, बाहेरचे पण शिवते, पण जास्त कोणाचे नाही. आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहतो त्या बिल्डिंगमधले सगळे म्हणजे आणून देतात घरीच. आणि बाजूवाले जसे माझे मैत्रिणी तसे आहेत तसे त्यांचे सगळे शिवते आजूबाजूचे. पण बोर्ड ते काही लावलेलं नाही आम्ही. एवढ्याच जो पुरे होते म्हणून मी काय लावले नाही. आणि तुम्ही बघत आहात मी पूजा करत आहे आणि तुळशीपाशी पण पूजा करत आहे. हे फोटो बघत आहात तर हे फोटो माझ्या मुलीच्या फर्स्ट बर्थडेला आम्हाला त्यांच्या कंपनीमध्ये कोणीतरी दिलं होतं, तेव्हापासून त्या फोटोची पूजा करते आम्ही. ते फोटो म्हणजे असं फ्रेम दुसरं होतं ते मग खराब झालं, मग नवीन अजून तेच फोटो तसंच लावून फ्रेम तसंच लावून घेतला. काय राधाकृष्णा म्हणल्यावर कसं वाटते त्या त्या फोटोंना, म्हणजे ते दूर करू वाटणं, तेवढं छान वाटतं त्यांना बघितल्यावर. तर तुम्ही माझ्या बोलण्यावरून मिस्टेक वाटलं तर मी तुम्हाला क्षमा मागते. मी पूजा करत आहे. पूजा संपल्यावर धूप द्या म्हणून ते बघत आहात तर ते नारळाचं काय म्हणतात ते नारळ फोडल्यावर ते उरते ना ते, त्याच्यावर मी धूप म्हणजे ते जाळून टाकून मग गॅसवर जाळून मग त्याच्यावर ते धूपचं टाकल्यावर जसं आपण धूप घरामध्ये फिरवतो ना तसंच ते काम करते. तर तुम्ही पण करून पहा, तुम्हाला पण म्हणजे घरात यूज होते. ते नारळाचं हे फेकून देण्यापेक्षा पण त्या तसं यूज करून टाकल्यावर कामाला पडते. तर मी तुळशीपाशी आरती करत आहे. आम्ही रोज करतो घरात केल्यावर मग तुळशीमध्ये तुळशी पाशी पण रोज आरती करणं सकाळ संध्याकाळी. तर देवाला बघत आहात तुम्ही, देवाला बघितल्यावर छोटंसं आहे आमचं मंदिर, बघतच राहावं असं वाटते त्या देवाजवळच्या दिवामध्ये सगळं. तर तुम्ही बघत आहात मी चालली आहे.
कुठं म्हणलं तर <laughs> मंदिराला. सोमवार होता ना, आमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर आहे. मी बोलत आहे, व्हॉइस ओव्हर नंतर देत आहे म्हणून ते नंतर कट करून टाकले. तर हे आहेत आमचे गणपती, घराजवळच आहेत मंदिर. आणि सहज जास्तीत जास्त तुम्हाला भेटवायचं होतं ह्यांना. हे माझे वडील, म्हणजे माझे माझे म्हणजे सगळ्यांचेच वडील आहेत, पण मला ह्या मंदिरात आल्यावर असं माहेरी आल्यासारखं फील वाटते. काय कळतच नाही त्यांना, म्हणजे असं बसल्यावर एक क्षणातच त्यांना काय बोललं काय नाही ते कळतच नाही. तेवढं म्हणजे त्या मंदिरामध्ये मला खूप छान वाटते. आणि मला काही प्रॉब्लेम असू दे काही नाही, पण मी तिथं जाऊन एक क्षणातच जाऊन महादेवा तूच बघून घे म्हणल्यावर संपलं. तर हे देवी माता होती, ती देवी माता ललिता अम्मा म्हणतात इथं सगळे. ललिता देवीची मूर्ती होती. ते ताई म्हणजे ते आईसारखे आणि ते वडिलांसारखे मी त्यांना पूजते. तर मी घरी आले. घरी आल्यावर ते सोमवार होता ना, त्या त्या दिवशी ते मिशीन आणलेलं, त्या माणूस आला होता. तर मग त्या दिवशीच ओपनिंग केला त्यानं. गुरुवारी शुक्रवारीच आलतं, पण मी ओपनिंग केलं नव्हते. म्हणजे ते डब्बा तसंच आणून ठेवले, त्याला काय आपल्याला लावता येत नाही, ते येऊन लावतात म्हणून आपल्याला काय माहीत राहत नाही ना त्याच्यातलं. तर त्यांनी सोमवारी चालते. त्या दिवशी मी मंदिरात जाऊन आले. त्याच्यानंतर फोन आला, येवलाला त्या माणूस म्हणल्यावर मग मी घरी आले. घरी आल्यावर ते माणूस पूर्ण फिटिंग ते सगळं करू लागला. मी व्हिडिओ काढले, तुम्ही बघतच आहात. तर मिशीन फिटिंग व्हिडिओ करण्यामध्ये फिटिंग पण झालं. जर तुम्हाला पण मिशीन घ्यायचा इंटरेस्ट राहिलं तर मला कमेंट्समध्ये सांगा मी कितीला घेतले काय नाही. आणि तुम्ही पण कपडे शिवत असताल, म्हणजे घरातल्या घरात राहू दे बाहेरचे राहू दे, तर हे मिशीन खूप छान आहे, तुम्ही घेऊ शकता. तर मी आणल्यावर मग धूप लावले, पूजा केले, नारळ फोडले आणि नंतर मग शिवताना शिवा म्हणून मग त्या दिवशी शिवले मी. बघावं एक पहिल्यांदा शिवून बघितल्यावरच कळते म्हणून, पण मी काय शिवले ते बघा तुम्ही. पहिल्यांदा पहिल्यांदा मी ब्लाऊजच शिवले बहुतेक, तर ब्लाऊज शिवले. नंतर सगळे आता शिवायला जे कपडे आले होते ते सगळे शिवू आले. तर बघत आहात तुम्ही, तर मी येलो कलरचा ब्लाऊज शिवलेले. मला छोटंसं मिशीन होतं ना, त्याच्यामुळं ते हे मोठं मिशीन असल्यामुळं फास्ट नेता आलं नाही, म्हणजे फास्ट चालवता आलं नाही. आता सवय पडली हळूहळू. 2 दिवस फक्त, 2 दिवसापर्यंत मला खूप भीती वाटायला तर कसं चालते कसं नाही म्हणून. नंतर आता सवय पडले. तर तुम्ही पण, तुम्हाला ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी जरूर हे मिशीन घ्या.
तर तुम्ही बघत आहात, मी हे ब्लाऊज शिवले आहे. नेटचं ब्लाऊज होतं. नेट म्हणजे काय, हाताला नेट लावलेलं आणि पट्टी लावून ब्लाऊज शिवलं होतं. साडी पर्पल कलरची आली होती आणि ब्लाऊज असं आलं होतं प्रिन्स कटचं. ब्लाऊज शिवले मी. नंतर तुम्हाला ब्लाऊज पण शिवले, कोणते ब्लाऊज शिवले, असं पहिल्यांदा कोणतं ब्लाऊज शिवले ते दाखवा म्हणून तसं ठेवले. Thank you.